भरपूर पौष्टिक असा आणि तोंडात टाकताच विरघळला जाणारा मऊसूद आणि एकदम शाही वाटावा असा मुगाच्या डाळीचा हलवा. रेसिपी एकदम सोपी आहे, सो लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी शेअरसुद्धा करा.
नमस्कार, मीना's तडकामध्ये मी मीनाक्षी पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. त्याचबरोबर आपल्या या नवीन किचनमध्ये सुद्धा मी मनापासून तुमचं स्वागत करते. तर गेले काही दिवस म्हणजे जवळजवळ अख्खा एक महिनाभर मला खूप मेसेजेस आणि खूप कमेंट्स येत आहेत की आम्ही रेसिपीज खूप मिस करतोय, तर लवकर रेसिपी अपलोड करा. सो इथून पुढे रेसिपीज डेली येतीलच, त्यात काही शंकाच नाही. पण तुमच्या सगळ्यांचं प्रेम बघून मला खरंच खूप छान वाटलं, सो त्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि असंच प्रेम राहू द्या. तर आज आपला या नवीन किचनमधला पहिलाच पदार्थ आहे, म्हणून मी असा विचार केला की आपण एक छान असा स्वीटचा पदार्थ बनवू जो की सोपा असेल आणि भरपूर असा पौष्टिकसुद्धा असेल. तर आज आपण बनवत आहोत मुगाच्या डाळीचा हलवा किंवा मुगाच्या डाळीचा शिरा. खूप लोकांना असं वाटतं की मुगाच्या डाळीपासून कसा बरं हलवा बनवायचा किंवा किती तो टेस्टी असेल. तर जेव्हा तुम्ही टेस्ट कराल तेव्हा तुम्ही जगातले सगळे हलवे विसरून जाल, इतका तो टेस्टी होतो. आणि बनवायचं म्हणाल तर अगदी दोन ते तीन स्टेपमध्ये इझिली हा बनतो. सो जास्त वेळ घालवत नाही मी, आपण थेट आपल्या रेसिपीकडे जाऊया. तर रेसिपीकडे जाण्यापूर्वी मी पुन्हा एकदा विनंती करते, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा. ही रेसिपी तुमच्या मित्र नातेवाईकांपर्यंत नक्की शेअर करा आणि त्याचबरोबर तुमच्या छान छान कमेंट कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. चला तर मग बघूया रेसिपी.
सगळ्यात आधी मी इथे एक वाटी मुगाची डाळ भिजत ठेवलेली आहे. भिजवण्याआधी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि दोन ते तीन तासामध्ये छान भिजते. ही छोटी वाटी भरून मी डाळ घेतलेली आहे. तर याच वाटीने मी बाकीचे सगळे पदार्थ पुढे सांगणार आहे. तर ही मी दोन ते तीन तास भिजवल्यानंतर छान अशी नितळून घेतलेली आहे. आता ही पाण्यातून काढल्यानंतर आपल्याला पाच एक मिनटं तशीच ठेवायची आहे, जेणेकरून ही कोरडी होईल. आता डाळ आपण पाण्यातून उपसलेली आहे. ज्या वाटीने मी डाळ घेतली होती त्या वाटीने पाऊण वाटी साखर घेऊन अर्धी वाटी पाणी त्याच्यामध्ये घातलेलं आहे. आता हे आपण गॅसवरती उकळी आणायला ठेवायचं आहे. अगदी बारीक गॅसवरती आपल्याला याला छान साखर विरघळेपर्यंत उकळी येऊन द्यायची आहे. आता गॅस बारीकच आहे तोपर्यंत आपण काय करूया, डाळ जी आहे ती बऱ्यापैकी कोरडी झालेली आहे. खूप जास्त यातलं मॉ मॉइश्चर काढायचं नाही आहे आणि आपल्याला ही वाटून घ्यायची आहे मिक्सरवरती. खूप बारीक होत नाही आणि पाणी न घालता आपल्याला ही वाटायची आहे. सो थोडासा वेळ लागतो. साधारण रवाळ टेक्स्चर होईपर्यंत आपण हे वाटून घेतलेलं आहे. इकडे आपल्या साखर आणि पाण्याला उकळी आलेली आहे. साखर पूर्णपणे विरघळलेली आहे.
तर एक दोन मिनटं चांगलं हलवून झाल्यानंतर याच्यामध्ये मी घालते केशर, जे की मी कोमट दुधामध्ये भिजत घातलं होतं. अगदी दोन चमचे दुधामध्ये मी केसर भिजत घातलं होतं. इथे आपल्याला पाक बनवायचा नाही आहे, इथे आपण फक्त पाण्यामध्ये साखर विरघळवतोय, कारण जर पाक बनला तर जी डाळ आहे ती शिजणार नाही, ती थोडीशी कोरडी होईल. तर आपल्याला तसं नाही, आपल्याला मऊ टेक्स्चर हवं आहे. सो आपण याला एक उकळी आल्यानंतर गॅस पूर्णपणे बंद करणार आहोत. आपण याचा पाक बनवायला जायचं नाही, फक्त इतकंच आहे की पाऊण वाटी साखर जर असेल तर अर्धी वाटी किंवा पाऊण वाटी आपण इथे पाणी घालू शकता. आता आपण हलवा बनवायला घेऊया. इथे पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे, त्यातलं दोन चमचे तूप मी कढईमध्ये घेते. कढईला मीडियम गॅसवरती मी ठेवलेलं आहे. तर ह्या तुपामध्ये आपण जे डाळीचं वाटण बनवलेलं आहे किंवा जी ड दळलेली डाळ आहे ती काढून घेऊयात. आणि एकदम बारीक गॅसवरती आपल्याला हे सतत हलवत याला थोडं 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 तूप टाकत भाजून घ्यायचं आहे. तर ही डाळ जी आहे ती ब चिकटतेच, इथे असं नाही होणार की डाळ अजिबातच चिकटणार नाही वगैरे. तुम्ही कितीही तूप घातलं तरी डाळ चिकटतेच. त्यासाठी आपण गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे सुरुवातीला आणि हे मिश्रण चांगलं कोरडं होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता बघा, थोडंसं कोरडं झाल्यानंतर पुन्हा आपण याच्यामध्ये थोडंसं तूप काढून घेऊयात. जसजसं ड्राय होईल तसतसं हळूहळू थोडं थोडं तूप आपल्याला याच्यामध्ये ॲड करत जायचं आहे. आता पुन्हा मी एक ते दोन मिनिट चांगलं मीडियम फ्लेमवरती हे मिश्रण किंवा ही डाळ भाजून घेतलेली आहे. तर साधारण सात ते आठ मिनिटानंतर डाळीचा जो रवा आहे तो अतिशय कोरडा झालेला आहे. यावेळेला जेवढं सगळं तूप वाटीमध्ये आहे ते आपण सगळं याच्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि हे चांगलं कोरडं होईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. अगदी मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे सगळं मिश्रण भाजून घ्यायचं आहे, तरच आपला हलवा अगदी हलवायासारखा किंवा मिठाईच्या दुकानात असतो तसा होतो. तर इथे मी अगदी छोटीशी वाटी घेतलेली आहे, त्यामुळे मला हे सगळं मिश्रण भाजण्यासाठी साधारण पंधरा मिनिटाचा वेळ लागलेला आहे. तर जितकी तुमची डाळ असेल तितक्या प्रमाणात तुम्हाला वेळ लागू शकतो, पण जितका जास्त वेळ तितकीच पदार्थाला चव असं माझं मत आहे. सो ऑथेंटिक जर पदार्थ खायचे असतील तर प्रत्येक गोष्टीसाठी जेवढा वेळ गरजेचा आहे तेवढा नक्कीच द्यावा लागतो.
आणि इथे तुम्ही बघू शकता आपली डाळीचा जो रवा आहे तो अगदी मोकळा मोकळा झालेला आहे. तुम्ही जर उलातण्यावरती घेतलं तरी ते खळखळ वाजेल थोडंसं आणि कलरसुद्धा हलका चेंज झालेला आहे. तर अशा वेळेला आपण याच्यामध्ये साखर दुधाचं जे पाणी आहे किंवा साखरेचा पाक तुम्ही म्हणू शकता तर तो घातलेला आहे. नॉर्मल साखर आपण पाण्यामध्ये विरघळून घेतलेली आहे. मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे सगळं मिश्रण एकत्र करत चमच्याने हलवत हलवत एकत्र करून घ्यायचं आहे. खूप जास्त मोठा गॅस करू नका, अदरवाईज हे मिश्रण खा तळातून लागू शकतं.
आता जसं मी इथे दाखवते तसं चमच्याने सतत हलवत राहायचं, जेणेकरून सगळीकडे साखरेचं पाणी व्यवस्थित लागेल आणि छान आपला हलवा जो आहे व्यवस्थित शिजून जाईल. तर आता इथे गॅसची फ्लेम एकदम बारीक करून मी याच्यावरती झाकण ठेवते. दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता पाणी थोडंसं कमी झालेलं आहे, पण तरीसुद्धा आपल्याला हे अजून शिजवून घ्यायचं आहे. सो मी हे थोडंसं परतून घेते, सगळीकडून व्यवस्थित हलवून घेते आणि पुन्हा याच्यावरती झाकण ठेवून एक दोन मिनटं याला वाफ येऊन वाफ काढायची आहे.
येस, तर इथे तुम्ही बघू शकता साईडने तूप सुटलेलं आहे आपल्या हलव्याला. आता याच्यामध्ये तुम्हाला जे आवडतात ते सगळे ड्रायफ्रूट्स तुम्ही घालू शकता. मी इथे असेच ड्रायफ्रूट्स वापरलेले आहे. तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही ड्रायफ्रूट्स थोडेसे रोस्ट करून किंवा तुपामध्ये भाजून घेऊ शकता. आणि आपला हलवा फायनली रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता. तळाला जर तुम्हाला वाटत असेल की हे करपलेलं आहे तर हे थोडंसं चिकट असतं, तर त्यामुळे ते चिकटतंच बेसला. आता आपण हा सर्व करायला घेऊया एका प्लेटमध्ये. लहान मुलांना वरून असे अख्खे ड्रायफ्रूट्स खूप आवडतात, तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत, म्हाताऱ्या माणसांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारा हा मुगाच्या डाळीचा हलवा तयार आहे. अगदी मऊसूद आहे, दात नसलेले सुद्धा नक्की खाऊ शकतील. अशी ही अगदी पौष्टिक रेसिपी तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला शंभर टक्के आवडणारच आहे. सो मी तुम्हाला सगळ्यांना रिक्वेस्ट करते, एकदा तरी ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि हा मुगाच्या डाळीचा हलवा कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा.